नमस्कार, मी विश्वास देशपांडे, चाळीसगाव. उगवतीचे रंग हे माझे सदर लोकप्रिय आहे. माझी आतापर्यंत एकूण दहा पुस्तकं प्रकाशित झाली आहेत. नाशिक येथील एफ एम रेडिओ विश्वास यावर सुद्धा माझे कार्यक्रम सादर होत असतात. आपणा सर्वांसाठी माझी एक कविता सादर करतो आहे. कधी कधी मला वाटतं, कधी कधी मला वाटतं विद्यार्थी व्हावं अन विंदा मास्तरांच्या वर्गात बसावं. कोणाकडून काय घ्यावं ते त्यांनी शिकवावं. वर्गातून बाहेर पडताना विंदांची कविता घ्यावी आणि आयुष्यभरासाठी अखंड गुणगुणावी. कधीकधी मला वाटतं साने गुरुजींच्या वर्गात बसावं. श्यामची आई लिहिणाऱ्या श्यामला अनुभवावं. त्यांच्या डोळ्यातलं अपार प्रेम, माया अनुभवावी. खरा तो एकची धर्म ही शिकवण त्यांच्याकडून घ्यावी. कधीकधी मला वाटतं बोरकरांच्या वर्गात बसावं. त्यांचे सागरासारखे गहिरे डोळे अनुभवावे. जीवन त्यांना कळले हो, ते मलाही शिकवाल का विचारावं. कधीकधी मला वाटतं कुसुमाग्रजांच्या वर्गात जावं. कशास आई भिजविशी डोळे हे त्यांच्याकडून ऐकावं आणि रात्रीच्या गर्भातील उषःकालाची आशा जागवीत निघावं. पाठीवर तात्यासाहेबांचा हात असावा. लढ रे पोरा ऐकताना कणा ताठ व्हावा. कधी कधी मला वाटतं शांताबाईंकडे जावं. ऋतू हिरवा ऋतू बरवा कुठं भेटला ते जाणून घ्यावं. फिरता फिरता एक चक्कर पाडगावकरांच्या वर्गात मारावी. त्यांच्या चष्म्याआडच्या मिश्किल डोळ्यात खोल खोल डोकावून बघावं आणि शतधा प्रेम करावं, त्याचं रहस्य समजून घ्यावं. कधीकधी मला वाटतं ग्वाल्हेरला तांब्यांकडं जावं. कळा ज्या लागल्या जीवा त्या जीवाला भेटावं.
दिवसभर त्यांच्याजवळ राहावं. पहाटे त्यांच्याकडून घनतमी राज्य करणाऱ्या शुक्राला बघावं. ते दूध तुझ्या त्या घटातले, त्याचा गोडवा त्यांच्याकडूनच अनुभवावा. सायंकाळी त्यांच्यासोबतच मावळत्या दिनकराला प्रणाम करावा. तिन्ही सांजा सखी मिळाल्या ऐकताना पुन्हा भेटण्याचं देई वचन मला म्हणावं. कधीकधी मला वाटतं जावं बालकवींच्या गावा. पाय टाकूनी जळात बसलेला तो औदुंबर अनुभवावा. सुंदरतेच्या सुमनावरचे दव चुंबून घ्यावे. आनंदी आनंद गडेच्या सड्यात न्हावून निघावे. कधीकधी मला वाटतं सुरेश भटांना गाठावं. चांदण्यात फिरताना त्यांच्याशी संवाद साधावा. दुभंगून जाता जाता मी अभंग कसा झालो हे त्यांच्याकडून ऐकावं. कधीकधी मला असं खूप काही वाटतं. कवी आणि कविता यांचं प्रेम हृदयात दाटतं. कवी असतात परमेश्वराचेच दूत, घेऊन येतात प्रतिभेचं लेणं. तुमच्या माझ्यासाठी ते असतं नक्षत्रांचं देणं, ते असतं नक्षत्रांचं देणं. धन्यवाद. नमस्कार.